नमस्कार, जय हरी, येळकोट येळकोट जय मल्हार. मी आपलं Maruti Kaldate या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष असं स्वागत करतो. आज मी आपल्याला घेऊन आलो आहे जेजुरीच्या खंडोबाला, जो महादेवाचा शंकराचा एक अवतार आहे. तर पाहूया जेजुरी.
गडावर चढताना येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर करत आपण वर चढत असतो, त्यावेळेस आपल्याला असा बाजूला हा परिसर दिसतो. हे आहे जेजुरी शहर आणि हा आहे जेजुरीचा गड. याला नऊ लाख पायरी आहे असंही म्हटलं जातं आणि त्या पायऱ्या चढून वरती आल्यानंतर आपल्याला असा जेजुरीच्या गडाबाजूचा परिसर दिसून येत असतो.
हे आहे जेजुरी गाव शहर आणि आपण पाहतोय जेजुरी गड. तर जेजुरीचा खंडोबा हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि कुलदैवतांपैकी एक हा शंकराचा अवतार असलेला खंडोबा. या देवाचे भक्त देशभरातून या ठिकाणी येत असतात. अशा दीपमाळा या ठिकाणी दिसतात आणि दीपमाळांसोबतच असं उंचावर वसलेलं हे मंदिर या ठिकाणी येणारे भाविक सातत्यानं गर्दी करत असतात आणि तोंडामध्ये येळकोट येळकोटचा गजर करत असतात. त्याचबरोबर या ठिकाणी आल्यानंतर ते बेल भंडारा आणि त्याचसोबत खोबऱ्यांचं उधळण करत असतात आणि येळकोट येळकोट जय मल्हारचा उद्घोष ते सातत्यानं करत असतात.
हीच ती समोर दिसणारी मूर्ती, ज्या मूर्तीसाठी आपण एवढ्या लांबून दुरून येतो आणि रांगा लावून दर्शनासाठी थांबत असतो. तर आपण हे दर्शन घ्या. बोला येळकोट येळकोट जय मल्हार.
पुणे जिल्ह्यातलं हे धार्मिक आणि पवित्र असं प्रेक्षणीय स्थळ श्री खंडोबा.
महादेवाचा शिवाचा अवतार असलेल्या या खंडोबा देवानं मल्ल आणि मणी या दोन राक्षसांचा संहार केला, म्हणूनच त्याला मल्हारी मार्तंड असं नाव मिळालं. बोला शिवमल्हार मार्तंडाचा येळकोट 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 जय मल्हार.